आपल्या दैनंदिन जीवनातील काही सवयी आपल्या आरोग्यावर आणि मानसिकतेवर परिणाम करतात. दुपारची झोप ही सवय त्यापैकीच एक आहे. अनेकांना दुपारी झोपण्याची सवय असते, पण दुपारची झोप घेणं तुमचं आरोग्य बिघडवू शकतं. यामुळे आरोग्यावर व मानसिकतेवर होणारे दुष्परिणाम लक्षात घेणं आवश्यक आहे. त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एका संशोधनातून याबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. दिवसा झोपेबाबत आंतरराष्ट्रीय परिषदेत एक अहवाल सादर करण्यात आला. यानुसार दिवसा झोपणाऱ्यांमध्ये अकाली मृत्यूचं प्रमाण जास्त आहे. दिवसा झोपणाऱ्यांमध्ये अकाली मृत्यूची शक्यता 20% जास्त असते. दिवसा झोप घेतल्यानं शरीराची ऊर्जा कमी होते, कारण आपण दिवसा झोपलो की रात्रीची झोप आपोआप कमी येते. त्यामुळे शरीराच्या ऊर्जा पुनर्भरणाची प्रक्रिया योग्य रीतीनं होत नाही. हे आपल्या शरीराच्या नैसर्गिक ऊर्जा चक्रासाठी हानिकारक असतं. दिवसाच्या झोपेमुळे पचनक्रियेत अडथळा निर्माण होतो. झोपल्यानं आपल्या शरीरातील चयापचय क्रिया मंदावतात, ज्यामुळे अन्न पचण्यात अडथळा येतो. त्यामुळे अजीर्ण, गॅसेस आणि इतर पचनाच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. दिवसा झोपल्यानं शरीर जड असल्याचं जाणवतं. यामुळे अस्वस्थता वाढते आणि कामाच्या गुणवत्तेत घट होते. दिवसा झोपल्यानं आपलं लक्ष विचलित होतं आणि काम करण्याची उत्सुकता कमी होते. दिवसाची झोप विविध आरोग्याच्या समस्याही निर्माण करते. यामुळे उच्च रक्तदाब आणि हृदयविकारांचा धोका वाढतो. या आरोग्य समस्यांमुळे दीर्घकाळात मोठा त्रास सहन करावा लागू शकतो. तुम्हाला अगदीच झोपण्याची सवय असेल तर 25 मिनिटांपेक्षा जास्त झोपणं आरोग्यासाठी घातक ठरू शकतं.